अल्पवयीन मुलीचा साखरपुड्यात विवाह लावून दिल्याने 5 जणांच्या विरोधात आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता घडली असून आज 29 डिसेंबर रोजी रविवारी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. आष्टी तालुक्यातील एका गावामध्ये 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास साखरपुड्याचे आयोजन केले होते. अल्पवयीन मुलगी असल्याची माहिती दोन्हीकडील मंडळीला माहीत असताना देखील त्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा साखरपुड्यातच विवाह लावून देण्यात आला होता. याबाबत गावातील बालविवाह प्रतिबंधक अधिकारी तथा ग्रामसेवक शिवाजी गोरखनाथ औंधकर यांना ही माहिती समजताच त्यांनी शहानिशा करून खात्री केली. त्यानंतर आष्टी पोलीस ठाण्यात हजर होऊन त्या अल्पवयीन मुलीचे आईवडील, नवरदेवसह त्यांचे आईवडील असे एकूण 5 जणांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार काळे हे करत आहेत, अशी माहिती आज रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता माध्यमांना दिली आहे.